Dhananjay Munde राष्ट्रवादी सोडण्याच्या तयारीत आहेत. माजी मंत्री आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे हे लवकरच राष्ट्रवादी सोडणार असल्याची चर्चा सुरू आहे. आपल्यावर पक्षाकडून अन्याय झाल्याची भावना त्यांच्या मनात तयार झाली असून ते राष्ट्रवादीचे जे प्रमुख आहेत अजित पवार यांना भेटण्यापासून टाळाटाळ करतायत असं बोललं जात आहे. आणि असं जर झालं, धनंजय मुंडे हे खरोखरच राष्ट्रवादी सोडणार असले तर हे अत्यंत जवळचे आणि मित्रत्वाचे संबंध असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काम करू शकतात असं बोललं जातं. मात्र या सर्व चर्चा आहेत, येत्या काळात चित्र स्पष्ट होऊ शकतं. सुमारे चार महिन्यांपूर्वी संतोष देशमुख यांचं खून प्रकरण घडल्यानंतर आणि त्या खून प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते संपूर्ण समोर येऊ लागलं आणि ते समोर आल्यानंतर त्यांच्यावरही आरोप होऊ लागले आणि त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी पुढे आली. संतोष देशमुख खून प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड याचे नाव पुढे आलं आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे ते जवळचे मानले जातात. त्यामुळं धनंजय मुंडे यांच्या जीवावरच अनेक कारनामे वाल्मिक कराड यांनी केले असे आरोप या धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आला आणि त्यातूनच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी पुढे आली. मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधक आणि मित्रपक्षातील अनेक जण पुढे आले. मात्र प्रत्येक वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा प्रश्न टाळला. धनंजय मुंडे हे गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी असे जाहीरपणे सांगत होते, मात्र यावर विरोधकाचे समाधान होत नव्हते. मुख्यमंत्री फडणवीस आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा म्हणजे अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना बरेच दिवस संरक्षण दिलं. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येमधील आरोपी विरोधात दोषपत्र निघालं, दोषारोपपत्र, आणि दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर देशमुख यांना इतक्या क्रूरपणे मारलं, त्याचे छायाचित्र बाहेर आले, व्हिडिओज बाहेर आले आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात एक संतापाची लाट आली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगितलं. झालं तसंच धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, ते मंत्रिमंडळातून बाहेर देखील पडले, त्यातच त्यांना आजाराने ग्रासलं आणि धनंजय मुंडे हे सातत्यानं सांगत होते की या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध, कसलाही संबंध नाहीये, जे कोणी दोषी आहेत, जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा व्हावी, मात्र राजीनामा द्यावाच त्यांना लागला. मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडकत अडकत गेले आणि अजूनही त्यांच्यावर वेगवेगळे आरोप होतात. स्वतःचे वैयक्तिक आणि कठीण काळामध्ये पक्षानं त्यांना साथ दिली नाही अशी भावना त्यांच्या मनामध्ये आता निर्माण झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. पक्षातीलच काही जणांच्या विरोधात कारवाया करत असल्याचंही त्यांनी बोललं जातं. आधी अजित पवार हे मराठा समाज आणि मराठा समाजाचा जो रोष आहे तो रोष नको म्हणून धनंजय मुंडे यांच्यापासून फटकून राहत असल्याचं बोललं जातं. यावरूनच धनंजय मुंडे आणि पवार यांच्यावर नाराज आहेत, धनंजय मुंडे अजित पवारांवर नाराज आहेत असं सांगण्यात येतं. यामुळे अजित पवार यांची भेट घेण्याचे धनंजय मुंडे टाळत आहेत किंवा मग टाळत टाळत आहेत. कारण एक वेळेस धनंजय अजित पवार बीडमध्ये आले असता ते बीडमध्ये त्यांची भेट धनंजय मुंडे यांनी टाळली असं बोललं जातं. अजित पवार यांच्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदापासून चांगलं संरक्षण दिलं होतं असं बोललं जातं. खरं तर देवेंद्र फडणवीस सुरुवातीला धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यापासून देण्याबाबत सांगत होते आणि धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी खूप प्रयत्न होत होते. मात्र जेव्हा हे सगळं प्रकरण टोकाला आलं त्यावेळी त्यांनी मुंडे यांचा राजीनामा देण्याला सांगितलं आणि धनंजय मुंडे यांनी सुद्धा त्यांचं ऐकलं. यामुळे धनंजय मुंडे यांनी जर राष्ट्रवादी सोडली तर ते भाजपमध्ये जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.